नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अयोध्येला जाण्याच्या बेतात असलेल्या भाविकांसाठी खुशखबर. 19 जानेवारीपासून रेल्वे धावणार 1000 विशेष ट्रेना. काय असणार मित्रांनो, विशेष गाड्या व्यतिरिक्त रेल्वेच्या कॅटरिंग आणि तिकीट विभाग देखील उद्घाटनाच्या या 10-15 दिवसामध्ये यात्रेकरूंसाठी 24 तास सेवा प्रदान करण्याची व्यवस्था करत आहे. मित्रांनो, 22 जानेवारीला नवनिर्मित राम जन्मभूमी मंदिराच्या भव्य उद्घाटनासाठी अयोध्या सज्ज झाली आहे. भारतीय रेल्वे भक्तांसाठी देशाच्या विविध भागातून 1000हून अधिक विशेष गाड्या चालविण्याची योजना आखत आहे. या गाड्याचे संचालन 19 जानेवारीपासून सुरू होईल आणि भव्य उद्घाटनानंतर पुढील 100 दिवस चालेल, जेणेकरून भाविकांना पवित्र नगरीमध्ये प्रवास करता येईल. या विशेष गाड्या दिल्ली, मुंबई, चेन्नई, बेंगळुरू, पुणे, कोलकाता, नागपूर, लखनौ आणि जम्मू या प्रमुख शहरांमधून यात्रेकरूंसाठी अयोध्याकडे धावतील. येणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षात घेऊन अयोध्या स्थानकालाही नवा लुक देण्यात आला आहे. विशेष गाड्या व्यतिरिक्त उद्घाटनाच्या या 10-15 दिवसामध्ये यात्रेकरूंना 24 तास सेवा देण्यासाठी रेल्वेच्या खानपान आणि तिकीट विभाग देखील व्यवस्था करत आहे. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर भाविकांची मागणी पूर्ण करण्यासाठी अनेक खाद्यपदार्थांचा स्टॉल उभारण्याची अधिकाऱ्यांची योजना आहे. अयोध्या रेल्वे स्थानक आता सुमारे 50,000 लोकांची दैनंदिन हालचाल हाताळू शकते. 15 जानेवारीपर्यंत ते पूर्णपणे तयार होईल. 23 जानेवारीपासून मंदिर जनतेसाठी खुले होणार आहे. मित्रांनो, राम जन्मभूमी मंदिराचे उद्घाटन केव्हा व कसे होईल? अयोध्येतील भव्य राम मंदिराचे काम या वर्षाअखेरीस पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. मंदिराचे उद्घाटन 22 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मंदिर परिसरात रामलल्लाच्या पुतळ्याच्या स्थापनेचा समारंभाला उपस्थित राहणार आहेत. वृत्तानुसार अयोध्या राम मंदिराच्या उद्घाटनाभोवती व्यवस्थेची जबाबदारी राम मंदिर ट्रस्टकडे आहे. मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांना 320 फूट अंतराहून रामलल्लाचे दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. उद्घाटनाच्या दिवशी सर्व रामभक्तांना प्रसाद देण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शनासाठी 4 ओळीत भाविकांची व्यवस्था केली जाणार असून एका दिवसात 1.5 ते 2.5 लाख लोकांची रामाचे दर्शन घेणे अपेक्षित आहे.
मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.